रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका वडगाव तालुका शेवगाव जिल्हा ऐजयनगर या ठिकाणी वंजारी समाजाचे तीन युवक गेली अकरा दिवसापासून आमरण उपोषण करतायत हैदराबाद गॅजेटरमध्ये वंजारी समाज हा एस टी प्रवर्त असल्यामुळं वंजारी समाजाला एस टीमधले एस टी प्रवर्त समावेशन केलं पाहिजे आणि वंजारी समाजाचं एक स्वतंत्र महामंडळ स्थापन केलं पाहिजे या मागणीसाठी गेली अकरा दिवस झालं थाटे वडगाव तालुका शेवगाव जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी अमर चालू आहे आज ते तीन युवक मरणाशी झुंज देत आहेत त्या ठिकाणी वंजारी समाजाचे हजारो लोक रोज जात आहेत तिथे हजारो लोक त्या ठिकाणी असत आहेत काल जल समाधी त्या ठिकाणी हजारो महिला तलावात उतरून त्यांनी आव्हान केलं की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तलावाच्या बाहेर निघत नाही शेकडो महिला त्या तलावात जाऊन बसल्या अनेक पुरुष त्या तलावात होते तिथं प्रांत असतील तहसीलदार असतील डीवाय पी असतील पी आय असतील त्या ठिकाणी अगदी कडेकोड बंदोबस्त असताना सुद्धा काही महिलांनी तलावात उड्या घेतल्या आणि जल समाधीचं करण्याचं त्यांनी आवाहन केलं हे सगळं होत असताना सरकार कुठं झोपलंय का सरकारने डोळ्यावर चिकटपटी बांधली का या प्रकारच्या अलंगणा महाराष्ट्रामध्ये ह्या वंजारी समाजाच्या माध्यमातून प्रत्येक जागेवर आम्हाला टाळण्याचं काम सरकार करत आहे का हा सुद्धा एक लोकांच्या मनात एक भावना व्यक्त होते त्यामुळं त्यामुळे माझी एक विनंती आहे की सरकारने गेली अकरा दिवस झालं थाटे वडगाव तालुका सेवगाव जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी वंजारी बांधव ती अकरा दिवसापासून तीन जण अमोरण उपोषण करताय त्याच्याकडं सरकारने डोळे झाक केलेली आहे त्याच्याकडं कुठल्याही प्रकारचं बघ सरकार बघत नाहीये त्यामुळं उद्या महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन करण्याचं समाजाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये चक्काजाम करण्याचं समाजाच्या वतीने वंजारी समाजाला न्याय मिळत नाही वंजारी समाजाला डावललं जात आहे सरकारचं दुर्लक्ष आहे राज्याच्या मुख्यमंत्र्याला मी खास विनंती करेल गेली अकरा दिवसापासून अकरा दिवस झालं अमरण उपोषण चालू आहे तिथं कुठला आमदार सुद्धा येत नाही या महाराष्ट्रामध्ये शहात्तर आमदार वंजारी समाजाचे होत असतील त्यांच्या त्यांनी ज्या ठिकाणी आम्ही मतदान करतो त्या ठिकाणी शहात्तर मतदार आमदार आम्ही या भाजप सेना युतीच्या निवडून आणतो याच्याकडं सरकारचं दुर्लक्ष आहे आम्ही जरी कमी असलो कमी जरी असलो तर आम्ही निर्णायक मतं आहेत आम्ही ज्या बाजूला जाऊ त्या बाजूचा आमदार होतो हे अगदी तितकंच खरं आहे त्यामुळं ह्या महाराष्ट्रामध्ये उद्या चक्काजाम आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे सरकारने केलेलं दुर्लक्ष गेली अकरा दिवसापासून अमरण उपोषण असताना त्या ठिकाणी सरकारचा एकही एक प्रतिनिधी आला नाही त्याच्यामुळं आम्ही वंजारी समाजाच्या वतीने उद्या सकाळी रविवार उद्या सकाळी अकरा वाजता म्हणजे बारा तारीख आणि सकाळी अकरा वाजता महाराष्ट्रामध्ये चक्काजाम करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे तमाम समाज बांधवांना विनंती करतो वंजारी बांधवांना विनंती करतो ही गरीब वंजारीची लढाई आता गरीबाच्या लेकरासाठी लढाई आहे गरीब, गरीब उसोड कामगाराची लढाई आहे कष्टकऱ्यांची लढाई आहे त्यामुळं आपण सगळ्यांनी आपण सगळ्यांनी चला आपल्या आपल्या जागेवर ताकदीने महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन करायचं आहे आपल्या आपल्या भागामध्ये तुम्ही सगळ्यांनी रस्ता रोको करायचा आहे आणि सरकारच्या डोळ्यावरची पट्टी काढायची आहे सरकारच्या कानामध्ये जे मुसळ घुसलं आहे ते काढायचं आहे त्यामुळं मी तुम्हाला समाज बांधव विनंती करेल हात जोडून कळकळीची विनंती आहे आपण सगळ्यांनी उद्याच्याला रस्ता रोको करायचा आहे आणि या महाराष्ट्रामध्ये वंधारी समाजाची एक ताकद काय ही दाखवून द्यायची आणि चक्काजाम करण्याचं आंदोलन आपण हा निर्णय घेतलेला यशस्वी करायचं आहे आणि सरकारला दाखवून द्यायचं आहे की आम्ही कमी नाही आम्ही जरी कमी असलो तरी आम्ही तेवढ्याच ताकदीने पुढं असतो त्यामुळं मी सरकारला विनंती करतो आहे की तातडीने ज्या ठिकाणी उपोषण चालू आहे एकाच एका बाजूला ज्यावेळी एका समूहाला तुम्ही उपोषण चालू असल्यावर त्या काय सवलती असतात आणि एक वंजारी समाजाचं गेली अकरा दिवसापासून अमरण उपोषण चालू आहे त्या ठिकाणी सरकारने साधं विचारलं सुद्धा नाही की नेमकं काय करायचं वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आंदोलन सुरू झालीत पण मी सरकारला आव्हान करेन जे काही नुकसान होईल जे काही वाईट होईल त्याला शासन जबाबदार असेल एवढीच मी मी राज्य सरकारला विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद आमची सगळ्यात महत्वाची गोष्ट हैदराबाद गॅजेटरमुळे धनगर समाज असल आणि आता वंजारा समाज देखील एस टी तिला आरक्षणाची मागणी करतोय तर हे तिन्ही समाज एकत्रित येऊन हा लढा उभारणार आहे स्वतंत्र लढा उभारणार आहे त्यासाठी काही प्रयत्न करणार नाही खऱ्या अर्थाने धनगर बंजारा आणि वंजारी हा लढा वेळ आला तर आम्ही एकत्र लढू आता एकत्र लढू सरकारने जर आम्हाला एवढं हलक्यात घेतलं असलं तरी सरकारला आम्ही जसं तसं उत्तर देऊ त्यात काही वाद नाही मी सगळ्या प्रमुख नेत्याला विनंती करणार आहे सगळ्या प्रमुख नेत्याला विनंती करणार आहे की बाबा धनगर बंजारा आणि वंजारी ह्या तिन्ही जाती एकत्र येऊन जर लढल्या तर ता महाराष्ट्रातलं राजकारण बदलू शकतो आणि शंभर टक्के आपल्याला न्याय मिळेल एवढी माझी तिन्ही जातींना माझी विनंती आहे आता तुम्ही म्हणाले मेळाव्याला उपस्थित राहणार आहे पण तो जो एलगार मेळावा आहे तो, तो जी आर रद्द करावा आणि ते गॅजेट लागू करू नये यासाठी तो मेळावा घेतला जातोय त्याला तुमचं समर्थन असणार आहे हे बघा हैदराबाद गॅजेटर सगळ्याला लागू होत असेल तर आम्हाला लागू करा सगळ्याला लागू होत असेल तर आम्हाला लागू झालं पाहिजे सगळ्याचं कॅन्सल होत असेल तर कॅन्सल होऊ द्या परंतु आमची भूमिका जी आहे ही आमची ठाम भूमिका आहे आम्ही कुठेही जरी गेलो तरी वंजारी समाजाला एस आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे बाळासाहेब यांच्या टीव्हीला एक प्रश्न आहे हे उद्याचा जो मेळावा होणार आहे सतरा तारखेला

परंतु आमची प्रमुख मागणी आहे महाराष्ट्रामध्ये वंजारी समाज एसटीतून आरक्षण मागतोय आणि या मागणीसाठी महाराष्ट्रामध्ये उद्या चक्काजाम आंदोलन होणार आणि शंभर टक्के होणार उद्या चक्काजाम पुढचं पाऊल काय असणार आहे त्यांच्या त्यांना काय मी आपल्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून सांगितलं सगळ्या आमदारला सगळी दुनिया जातीसाठी माती खाते या महाराष्ट्रातले सगळेजण सगळेजण जातीसाठी माती खातायत मी आमदारला विनंती करेन तुम्ही थोडी जातीसाठी माती का एवढीच आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगापुराला समाजातले सगळे आमदार वंजारी समाजाचे सगळे आमदार आहेत आता दहा बारा आमदार आहेत सगळेच आमदार ज्याला ज्याला कळायचं त्याला त्याचं उत्तर कळून जाईल आता बोलताना आमची असेल सर्व एकत्र येऊन झालेली आहे चर्चा पण झाली काही लोकांशी काही माझी पुण्यात पारवा बैठक पण झाली काही लोकांशी आणि नक्कीच वेळ आली आम्ही तिन्ही जाती एकत्र येऊन लढू आणि टीतून आरक्षण घेऊ कोणकोणत्या प्रमुख्यानं चक्का जाम आंदोलन महाराष्ट्रामध्ये चौऱ्याऐंशी जागेवर उद्या जाम आंदोलन होतोय महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी समाज आहे मी परत एकदा आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती करेल की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जाग्यावर समाज बांधवांनी जाम आंदोलन करायचं आहे तुम्हाला जर काही मिळवायचं असेल तर हीच वेळ आहे सरकारला आत्ताच भांडलं पाहिजे आता भांडलो तर सरकार काहीतरी दिल्याशिवाय राहणार नाही yes, okay, okay. त्यांनाही निरोप झाला आहे ताईला दिला आहे धनंजय मुंडे साहेबाला दिला आहे मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना मी आव्हान करतो आहे आपल्या मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना मी आव्हान करतो आहे अकरा दिवसापासून अमरुण उपोषण आहे अकरा दिवसापासून वंदारी समाजाचे तीन तरुण अमरून उपोषण करताय आणि जर तुम्ही सगळं बघून जर सगळं बघून तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर समाजसह तुम्हाल तुम्हाला तुम्हाला माफ करणार समाज बघेल ना ज्यावेळी समाजाच्या प्रश्नासाठी जर ते रस्त्यावर नाही आले किंवा ते जे तिथं त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे त्या ठिकाणी जर गेले नाही तर समाज ठरवेल समाज कोणासोबत येते आमचा कोणाला विरोध नाही परंतु अकरा दिवस झाला अमर उपोषण चालू आहे काल कमीत कमी अडीचशे महिला तलावात जल समाधीसाठी गेल्या अडीच तीन तास त्या महिला तलावाच्या बाहेर निघाणार तिथं डीवायस पी होते प्रांत होते तहसीलदार होते पी आय होते एवढे सगळे असताना सुद्धा त्या महिलाला हातपाया पडून आम्ही विनंती केली की आपल्याला न्याय मिळणार आहे तुम्ही तलावाच्या बाहेर निघा तलावाच्या ता मला तैला तलावाच्या बाहेर निघल्या समाजातल्या नेत्यांना हो त्यांना मेसेज गेलेला आहे त्यांना मेसेज केलाय त्यांना कळवलंय आणि त्यांना माझी विनंती आहे त्यांना महाराष्ट्रातल्या खास करून वांजारी समाजाच्या सगळ्या आमदारांना विनंती आहे तुम्ही दोन दिवसामध्ये तुम्ही त्या ठिकाणी आंदोलनकर्त्याला जाऊन भेटा नसता नसता वांजारी शांत आहे पण शांत राहणार नाही मग तुमच्याबद्दलही काही सुरू झालं ते तुम्ही तुमचं ठरवावं एवढीच माझी मागणी कसं जवळपास महाराष्ट्रामध्ये चौऱ्याऐंशी जागेवर उद्या रस्ता रोख होतोय चौऱ्याऐंशी जागेवर महाराष्ट्रामध्ये चौऱ्याऐंशी जागेवर उद्या आंदोलन होतंय आणि चौऱ्याऐंशी जागेवर रस्ता रोखो आहे त्यामुळं महाराष्ट्रामध्ये अजून वाढेल अजून वाढेल परंतु मी आव्हान करतो आपल्या माध्यमातून वंजारी बांधवांना आव्हान करतोय आपल्यासाठी तीन युवक तरुण गेले अकरा दिवसापासून अमर उपोषण करतायत आणि सरकारचं असलेलं दुर्लक्ष वंजारी समाजाचं एक महामंडळ स्थापन करा ह्या दोन मागण्या आहेत अजून काही मागण्या आहेत या मागण्यासाठी सरकारने केलेलं दुर्लक्ष याचे कान उघडण्यासाठी डोळ्यावरची चिकनपटी काढण्यासाठी उद्याचं आंदोलन आहे आणि उद्याचा रस्ता रोखो तुम्ही सगळेजण यशस्वी कराल एवढी माझी समाज बांधवांना विनंती करतो ना? मी आपण आपण जर पाहिलं तर मराठा समाजाला मोठं आंदोलन उभा केलं आणि हैदराबाद के पद्धतीने आरक्षण मिळलं गेलं कुणबीचं सर्टिफिकेट मिळलं गेले, गेले आणि सरकार सांगतय च्या आरक्षणाला धक्का न लावता हे सर आम्ही आरक्षण देणार आहोत त्याच गॅजेटमध्ये आम्ही जर एस टी मध्ये आहोत तर आमचं आमचंही म्हणणं आहे सरकारने ज्या पद्धतीने सांगितलं ओबीसी ला आरक्षण धक्का न लावता आम्हाला आरक्षण द्यावं तशाच पद्धतीने आम्हाला सुद्धा एस टीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची स्पष्ट भूमिका आहे मात्र भेट दिली का आणि त्यांच्या कानावर गेलाय का तुम्ही जी मागणी मागता या संदर्भातले जे वंजारा समाजामधील नेते ने आहेत त्यांचा या मागणीला पाठिंबा आहे कसा असतं आता समाजाच्या वतीने मागणी केलेली आहे नेत्यांना काय आहे मला माहीत नाही त्यांना माहीत असेल उपोषण चालू आहे समाजाच्या नेत्यांनी सुद्धा त्याकडे लक्ष घातलं पाहिजे आणि आमचा कोणाला विरोध नाही परंतु वंजारी समाजाला गेली अकरा दिवसापासून तीन तरुण उपोषण करतात हे समाजातल्या सगळ्या आमदारला माहिती आहे आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या आमदाराला पण सांगतो महाराष्ट्रातल्या वंधारी समाजाच्या आमदाराला सांगतो ओबीसीतल्या आमदाराला सांगतो ज्या ज्या मराठा समाजातल्या आमदाराला आम्ही निवडून देतो आहे त्यांनाही सांगतो अकरा दिवसापासून थाटे वडगाव या ठिकाणी अमरून उपोषण चालू आहे तुम्ही त्यांच्याकडं डोळे झाक केलेली आहे इलेक्शनला वेळ जात नाही इलेक्शन लगेच येतात आम्ही बोलून दाखवत नाहीत पण आम्ही केल्याशिवाय राहत नाहीत ही आमची वंजारी समाजाची प्रथा आहे आपण जर पाहिलं काय मागणी गेली अकरा दिवसापासून वंधारी समाजाचे तीन तरुण थाटे वडगाव तालुका शेवगाव जिल्हा अहिलानगर या ठिकाणी उपोषण करत आहेत वंधारी समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळाला पाहिजे आणि वंधारी समाजाचं महामंडळ एक सेपरेट स्थापन केलं पाहिजे परंतु डोळ्या जे सरकारने डोळे झाक केलेले तिकडे बघण्याची आणि कानावर चिकरपट्टी लावलेली आहे या का डोळ्यावरची डोळ्यावरचा पडदा काढण्यासाठी आणि कानावरची चिकटपटी काढण्यासाठी उद्या महाराष्ट्रामध्ये वंदरी समाजाच्या वतीने राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्याचं के मी केलं आहे मी तमाम महाराष्ट्र वंदरी समाजांना आवाहन करतो ज्या ज्या ठिकाणी जमेल त्या त्या ठिकाणी आपण रस्ता रोको केला पाहिजे आणि सरकारला झोपलेलं सरकार जागा करण्याचं काम आम्ही उद्या करणार आहे त्यांना काय आव्हान असेल समाज बांधवांना वंदारी समाजाच्या आमदारांना विनंती आव्हान आहे गेले अकरा दिवसापासून तुम्ही जे गप आहेत वेळ आली तर ही जनता हा समाज तुम्हाला सुद्धा गप केल्याशिवाय राहणार नाही उद्याच्या आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि जे उपोषण चालू आहे त्या ठिकाणी वंजारी समाजातल्या सगळ्या आमदारांनी तिथे जावं नसता बसून तुमचे सुद्धा आता तुमच्याकडे सुद्धा बघण्याची वेळ आलेली पंकजा मुंडे धनंजय मुंडे त्या ठिकाणी यांना पण निरोप दिलेला आहे महाराष्ट्रातल्या वंजारी समाजाचे सगळे आमदार निरोप दिलाय सगळ्यांना माहिती आहे आणि निरोप देणं काही कुणाच्या घरचं काम नाही त्यामुळं जे समाजासाठी आंदोलन चाललंय आणि आम्ही एका समाजावर आम्ही जगतोय समाजाचं नाव जाऊन पुढे जाऊन सांगतोय तर त्या समाजाला वाचवण्याचं काम त्या समाजाला न्याय देण्याचं काम ह्या सगळ्या आमदारांनी केलं पाहिजे सगळ्याला लागू होत तर आम्हाला लागू झालं पाहिजे सगळ्याचं कॅन्सल होत होऊ द्या परंतु आमची भूमिका जी आहे ही आमची ठाम भूमिका आहे आम्ही कुठेही जरी गेलो तरी वंदारी समाजाला एस टी आरक्षण पाहिजे ही आमची भूमिका आहे बाळासाहेब यू लाईव्ह प्रश्न अरे विचार जे उद्याचा जो मेळावा होणार आहे सतरा तारखेला हैदराबाद गॅझेट रद्द करा म्हणून मेळावा आहे आणि त्या मेळाव्याला तुम्ही उपस्थित राहणार आहात आणि दुसरीकडे तुम्ही असं म्हणताय की आम्हाला एसटी प्रवर्गातून आरक्षण द्या